महाराष्ट्रात सत्तेचं गणित भाजप कसं जुळवणार ते अजून स्पष्ट झालं नाही. त्यातच शरद पवारांनी एका पाठोपाठ एक स्फोट करण्याचा धडाकाच लावलाय. काय सुरू आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, पाहूया एक खास रिपोर्ट.
महाराष्ट्रात पहिल्यांदाच भाजप सरकार येणार हे स्पष्ट आहे, पण ते कसं येणार याचं चित्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. एकीकडे भाजपचा विधिमंडळ पक्षनेता अर्थातच मुख्यमंत्री निवडण्यासाठीची बैठक पुढे गेली आहे. केंद्रीय निरीक्षक राजनाथ सिंग आणि JP Nadda आता मंगळवारी भाजप आमदारांशी चर्चा करणार आहेत. मात्र सरकार स्थापनेसाठी कुणाचा पाठिंबा घ्यायचा याबाबत भाजपचा निर्णय अद्याप झालेला नाही. भाजपनं शिवसेनेसोबत जावं अशी भूमिका राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं घेतली आहे.
वैचारिक साधर्म्य याचा अर्थ आपल्याला कळतो, एक विचारधारा असणं. तर स्वाभाविक कुणीही म्हणेल की विचारधारेची माणसं एकत्र असावीत असं कुणीही म्हणू शकतं.
शिवसेना आमदारांच्या सोमवारी झालेल्या बैठकीत युती करण्याचे तसंच विधिमंडळ नेता निवडीचे अधिकार उद्धव ठाकरेंना देण्यात आले.
सर्व आमदारांनी नवनिर्वाचित हे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे यापुढले सगळे निर्णय विधिमंडळ पक्षातल्या संदर्भातले हे उद्धव ठाकरे घेतील.
तर दुसरीकडे भाजप सरकारला बाहेरून पाठिंबा देण्यासाठी शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हार तुरे घेऊन उभी आहे. भाजप सरकारला पाठिंबा देण्यामागे शरद पवारांचा नेमका काय हेतू असावा? शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी पवारांची ही खेळी होती. विविध घोटाळ्यांमध्ये अडकलेल्या राष्ट्रवादी नेत्यांना सेफ पॅसेज मिळावा यासाठीचा हा खटाटोप होता. वेळप्रसंगी भाजपमधील राष्ट्रवादीच्या बंडखोरांना फोडण्याची ताकद आपल्यात आहे असा इशारा देण्याचा पवारांचा प्रयत्न तर नाही ना, असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. स्वतःला सेक्युलर म्हणवणारी राष्ट्रवादी आता भाजपला पाठिंबा कशी देते असा खोचक टोला काँग्रेस नेत्यांनी लगावलाय.
ज्यांनी सेक्युलरिझमची भाषा केली आणि धर्मांध शक्तीला मतं जाऊ नयेत म्हणून लढत दिली, अशा प्रकारचा विचार करणं ते खरं म्हणजे त्यांचं इंट्रॉस्पेक्शन त्यांनाच केलं पाहिजे, मी बोलणं योग्य नाही.
तर स्थिर सरकार देण्यासाठीच राष्ट्रवादीनं पाठिंबा देण्याची भूमिका घेतली असा खुलासा राष्ट्रवादी विधिमंडळ पक्षाचे नवनिर्वाचित नेते अजित पवार यांनी केलाय.
शेवटी पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र म्हणून आपण आपल्या महाराष्ट्राकडे बघत असतो आणि तिथं स्थिरता आली पाहिजे. त्याच्यामुळं अशा पद्धतीचा निर्णय पक्षाने काल जाहीर केलेला आहे.
दरम्यान शरद पवारांनी सोमवारी आणखी एक गौप्यस्फोट करून काँग्रेसला तोंडघशी पाडलं. शिवसेनेच्या सरकारला बाहेरून पाठिंबा देण्याचा प्रस्ताव काँग्रेसनं दिला होता असा भांडाफोड पवारांनी केला.
काँग्रेस जाण्याच्या मार्फत एक प्रस्ताव आपल्याकडे आला होता की शिवसेनेने नेतृत्व करावं, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने त्यांना मदत करावी.
महाराष्ट्रात चौथ्या क्रमांकाचा पक्ष म्हणून राष्ट्रवादीची पिछेहाट झाली, पण अजूनही शरद पवार नावाचं अनप्रेडिक्टेबल रसायन आपला करिश्मा टिकवून आहे. पवारांच्या या पॉवर गेममुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवी समीकरणं निर्माण होणार का? पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांचं भाजप नेतृत्व पवारांच्या या गेम प्लॅनला काय उत्तर देणार आणि स्थिर सरकार देण्यासाठी बहुमताची जुळवाजुळव कशी करणार, याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Zee media.
Sharad पवारांनी गौप्यस्फोट केला असला तरी अशी कुठलीही ऑफर नव्हती असं म्हणत काँग्रेसनं हे नाकारलंय. तर या सगळ्या अफवा असल्याची प्रतिक्रिया शिवसेनेनं दिली आहे.
काँग्रेस जणांच्या.